नागपूर व तसेच वर्धा जिल्ह्यातील मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहे सोयाबीनचे बाजारभाव. वर्धा जिल्ह्यातील म्हणजे दिनांक चोवीस मे दोन हजार पंचवीस बाजार समिती. तर मित्रांनो, बाजार समिती सिंधी या ठिकाणी आवक एकोणतीस क्विंटल, कमीत कमी तेहतीसशे पन्नास, सर्वतंत्र अडतीसशे पंचवीस, जास्तीत जास्त चार हजार रुपये क्विंटल. त्यानंतर सिंधी सेलू आवक एकसष्ट क्विंटल, कमीत कमी अडतीसशे, सर्वतंत्र चार हजार दोनशे दहा, जास्तीत जास्त चार हजार तीनशे रुपये क्विंटल. बाजार समिती नागपूर या ठिकाणी आवक दोनशे सत्त्याण्णव क्विंटल, कमीत कमी अडतीसशे, सरसंद्राई चार हजार एकोणऐंशी, जास्तीत जास्त चार हजार एकशे बहात्तर रुपये क्विंटल. बाजार समिती उमरेड या ठिकाणी आवक चारशे शहाऐंशी क्विंटल, कमीत कमी अडतीसशे, सरसंद्राई चार हजार एकशे पन्नास, जास्तीत जास्त चार हजार तीनशे रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा.